निर्भीड बातमीपत्र, सत्य आहे ते दिसणारच. जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ म्हणजेच वेद न्यूज.
नमस्कार, मी सतीश शेवाळकर. आपण बघत आहात वेद न्यूज. पुसदमध्ये एंट्री करण्यासाठी दोन रोड आहेत. त्यामधील एक मोठा पूल आणि दुसरा एक लहान पूल, जो की विठाळ्यापासून तर सराफा लाईनला जोडला जातो व या ठिकाणी हा पूल दिवसेंदिवस या पुलाची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे आणि त्याच्या खालून वाहणारी नदी इथे सुद्धा अस्वच्छता व घाणीचे साम्राज्य साचलेले आहे. त्यामुळे तेथील नागरिकांना नाहक त्रास त्या गोष्टीचा सहन करावा लागतो. तसेच देशभक्त लोकमान्य टिळक हे सुद्धा अस्वच्छतेच्या विळख्यात सापडलेले आहे. तेथील सौंदर्यीकरणाची मागणी पुसदकर करून देखील त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होते का, हा देखील प्रश्न पडलेला आहे. आणि लहान्या पुलावर अपघाताचं प्रमाण सत्र हे सुरूच आहे. यासाठी तिथे सेफ्टी बॅरिकेड होणे व ते पूल मोठा करणे हे सुद्धा काळाची गरज आहे. यावर प्रशासन काय लक्ष देते हे आपलं बघणं महत्वाचं आहे. आणि या संदर्भात आम्ही तिथले काही व्हिज्युअल व्हिडिओ घेतलेले आहे, हे आपल्याला न्यूजद्वारे दाखवू.
विठाळा वार्ड ते मेन मार्केट लहान पुलाचा प्रश्न गंभीर, नागरिक त्रस्त. पुसद शहरातील विठाळा वार्ड ते मेन मार्केट जोडणारा लहान पूल अरुंद आणि वाहतुकीस अडथळा ठरतो आहे. हा पूल केवळ वाहतुकीसाठी असूनही वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या पुलावरून दररोज मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. अरुंद असल्यामुळे वाहन चालकांना अडचणी येत आहेत. परिणामी वाहतूक कोंडी होऊन अपघाताचे प्रमाण वाढतच आहे. तसेच या पुलाखालील नदी प्रचंड अस्वच्छ झाली असून या ठिकाणी घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे आसपासच्या नागरिकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. विशेष म्हणजे याच ठिकाणी असलेला देशभक्त लोकमान्य टिळक यांचा पुतळा देखील अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्व असलेल्या या ठिकाणी प्रशासनाने तातडीने लक्ष देणे गरजेचे आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला या पुलाचा विस्तार करण्याची तसेच परिसर स्वच्छ करण्याची मागणी केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने उपाययोजना न केल्यास या संदर्भात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नागरिकांनी दिला आहे. तर शासन प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन पुलाचा विस्तार करावा, नदी स्वच्छ करावी आणि लोकमान्य टिळक यांच्या पुतळ्याच्या स्वच्छतेसाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी पुसदकरांमधून होत आहे. वेद न्यूज चॅनल, पुसद.